15 ऑगस्ट स्वातंत्र्यानिमित्त उपस्थित सर्व विद्यार्थी, आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्या स्कूलचे पालक आणि संगमनेर पोलीस ठाण्यामध्ये कार्यरत असलेले आदरणीय सन्माननीय भास्कर साहेब, सद्रक्षणाय खलनिग्रहाय या बीजवाक्याप्रमाणे आपण खाकी वर्दीत आहात आणि आमच्या विद्यार्थ्यांना एक प्रेरणा की आमच्या अनेक विद्यार्थ्यांना असंच खाकी वर्दीत भविष्यात वाटचाल करायची आहे. आतापर्यंत प्रजासत्ताक दिन असो, स्वातंत्र्य दिन असो, आमचे आदरणीय मेजर जालिंदरजी पाटोळे असतील, आदरणीय मेजर गायकेजी असतील, आदरणीय मेजर बेरणाजी भवर असतील आणि ज्यांनी आम्हाला आदर्श विद्यालयामध्ये एमसीसीचे धडे दिले, ज्यांनी मला कमांडर केलं, असे आमचे मार्गदर्शक आदरणीय मेजर पंढरनाथ बांडकर आज आपल्या या व्यासपीठावर ज्येष्ठ आहे. आणि म्हणून आदरणीय प्रिन्सिपल अश्विनताई बांडकर, सन्माननीय व्हाईस प्रिन्सिपल मधुबालाताई बांडकर आणि ऑल टीचर आणि ऑल स्टुडंट, खर तर आपण सर्वजण उभे आहात आणि लहान मुलं म्हणजे देवाघरची फुलं. तुम्हाला जर उभं ठेवायचं असेल तर एवढं पाप आम्ही कुठे फेडायचं? आणि म्हणून मला असं वाटतंय, बऱ्याच जणांनी त्यांचं भाषण शॉर्ट बट स्वीट केलंय, परंतु मला असं वाटतंय मी आता 5 वाजेपर्यंत बोलणार आहे. चालेल का? चालेल का 5 वाजेपर्यंत? 12? बर, ठीक आहे. आज काय आहे माहिती आहे तुम्हाला? कोण सांगेल काय आज? झेंडा वंदन, 15 ऑगस्ट. अजून काय आज? भगवान श्रीकृष्ण यांचा जन्मदिवस. आपण जसं आपला बर्थडे करतो ना, बर्थडे करतो आपला, तसे आपल्या सर्वांचे लाडके भगवान श्रीकृष्ण यांची आज जयंती. आणि म्हणून 15 ऑगस्ट आणि श्रीकृष्ण जन्मोत्सवानिमित्त आपला सर्वांना हार्दिक शुभेच्छा. खर तर स्कूल बद्दल बोलावं तेवढं कमी आहे. ऍक्टिव्ह, अष्टपैलू, परिपूर्ण, अध्यात्म, शास्त्र, परंपरा, संस्कृती, सण, उत्सव, अनेक दैनंदिन कार्यक्रम यामध्ये परिपूर्ण अष्टपैलू असलेलं आपलं late Yuvraj Bankar English medium school. आणि म्हणून स्कूल बद्दल किती बोलावं तेवढं थोडं आहे, परंतु सध्याची परिस्थिती पाहता आपण चिखलात उभे आहात, त्याबद्दल मी अधिक काही न बोलता पुन्हा एकदा तुम्हाला आजच्या या दिवसाच्या मनापासून मनपूर्वक शुभेच्छा देतो, थांबतो. भारत माता की वंदे.
जय जवान, जय श्रीकृष्ण. धन्यवाद.